वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथे सेल्फी विथ संविधान या जनजागृती उपक्रमाचा भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. अनुभव शिक्षा केंद्र अमरावती वाशिम यांच्या पुढाकारातून संविधानिक मूल्यांचा प्रसार करण्यासाठी हा अभिनव उपक्रम राबविण्यात येत आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन धनज पोलीस ठाण्याचे ठाणेदार पोलीस निरीक्षक भरत लसंते यांच्या हस्ते झाले. लसंते यांनी उपस्थित विद्यार्थी व नागरिकांना संविधानाचे पालन, कायद्याचे महत्त्व तसेच समाजात शांतता आणि सुव्यवस्था टिकविण्यासाठी नागरिकांची भूमिका याबाबत मार्गदर्शन केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे मुख्याध्यापक सुरेश राठोड, अनुभव शिक्षा केंद्राचे साथी रोशन चव्हाण आणि उपक्रमाचे आयोजक आशिष घोंगडे उपस्थित होते. ते म्हणाले की संविधान ही भारताची सर्वात मोठी ताकद आहे आणि युवकांनी त्यातील मूल्ये आत्मसात करणे अत्यंत गरजेचे आहे. उपस्थित विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिकांनी संविधानाची प्रस्तावना सामूहिकरित्या वाचून कार्यक्रमाला विशेष महत्त्व दिले. यानंतर सर्वांनी संविधानासह सेल्फी काढून उपक्रमात आपला सहभाग दर्शविला. हा उपक्रम संपूर्ण आठवडाभर विविध शाळा, सार्वजनिक स्थळे आणि नागरिकांमध्ये राबविण्यात येणार आहे. उद्दिष्ट एकच, संविधानिक मूल्यांची जाण, लोकशाहीवरील विश्वास आणि नागरिकांचे कर्तव्य समाजापर्यंत पोहोचविणे.
नमस्कार सर्वांना, जय हिंद. अ, मी धनज पोलीस स्टेशनच्या वतीने अ, येणाऱ्या संविधान दिनासाठी सर्वांना शुभेच्छा देतो. आज अ, दिनांक कामरगाव जिल्हा परिषद शाळे येथे सेल्फी विथ संविधान या उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आम्ही इथे आलो होतो. सदर प्रसंग हा नक्कीच भारताचे संविधान घरोघरी आणि प्रचारासाठी उपयुक्त असा प्रोग्राम आहे. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा व सर्वांनी भारतीय संविधानामध्ये दिलेले कर्तव्य व जबाबदारी याचं क- जा- जाणीवपूर्वक पालन करावे. धन्यवाद.